नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Royal Shetkari Raja YouTube चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे, थोडे सोले मिक्स आहे. काय भाव गेले काका?
एकशे पंच्याऐंशी.
एकशे पंच्याऐंशी रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे, थोडे बारीक मिक्स आहे. काय भाव गेले काका?
सातशे रुपये.
सातशे रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले?
सहाशे रुपये.
सातशे सत्तर रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. भाव गेले काका?
आठशे एक्केचाळीस.
आठशे एक्केचाळीस रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे, थोडी बारीक मिक्स आहे. काय भाव गेले भैया?
हे सहाशे आणि एक्केचाळीस रुपये गेले.
सहाशे एक्केचाळीस रुपये गेलेले.
आम्हाला खूप आनंद होऊ राहिला. हे काय आमचे कांदे आज सहाशे एक्केचाळीस रुपये गेले. आम्ही सरकारचं खूप आभारी आहे. तुम्ही आमचे कांदे सहाशे एक्केचाळीस रुपये जाऊ राहिले, सरकार धन्यवाद.
बाराशे बाराशे रुपये गेले चला.
आणि आमचे हे कांदे पहिले आम्ही पंधराशे सोळाशे रुपये विकत होतो. हे सरकारच्या गांडूपणामुळं हे कांदे आमचे आज सहाशे एक्केचाळीस रुपये गेले. आम्हाला खूप आनंद होऊ राहिला.
बाराशे रुपये कांद्याला एकरी क्विंटल प्रमाणे खर्च आहे तयार करण्यासाठी, आणि ते कांदे सहाशे रुपये क्विंटल जाऊ राहिले. शासनाचे आभार मानावं लागते.
काय दिवाळीला काय पैसा देऊ नका आम्हाला, काहीच नाही. आमचं कांदे सारे वावर उभून गेले, आम्हाला काहीच देऊ नका आणि घेऊ नका. या.
बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल मीडियम आहे. काय भाव गेले काका?
सहाशे बावन्न.
सहाशे बाव सहाशे बावन्न रुपये गेलेली ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी माल आहे. काय भाव गेले भैया? नऊशे बत्तीस रुपये गेलेले. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये माल आहे. काय भाव गेले भैया? नऊशे पंचवीस रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे, मिक्स आहे. काय भाव गेले काका?
आठशे नव्वद.
आठशे नव्वद रुपये गेलेले ही पावती. बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले काका?
सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी माल आहे. काय भाव गेले भैया? एक हजार एकाहत्तर रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी मिक्स माल आहे. काय भाव गेले भैया? सहा सहाशे सव्वीस रुपये गेलेले ही पावती.
हे बघू शकता मित्रांनो, मिक्स माल आहे, मीडियम. काय भाव गेले काका?
नऊशे एक्कावन्न.
नऊशे अकावन्न रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले काका?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी माल आहे. काय भाव गेले काका? अकरा चाळीस रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. काय भाव गेले भैया?
चारशे बावन्न.
चारशे बावन्न रुपये गेलेली. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले काका?
काय अकराशे रुपये गेले. काय कांद्याला भाव आहे का तो? सातशे आणि पाचशे आणि सहाशे सातशे अकराशे रुपये दाखी एखादा ट्रॅक्टर कधी मध्ये.
बरोबर आहे. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी मिक्स माल आहे. काय भाव गेले काका? पाचशे पाच रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये माल आहे. काय भाव गेले भाई?
सातशे नव्वद.
सातशे नव्वद रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉपचा माल आहे. काय भाव गेले काका?
अकराशे अठ्ठ्याऐंशी.
अकराशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. का भाव गेले बाबा?
नऊशे चाळीस.
नऊ चाळीस रुपये गेलेले. ही पावती.